कंगार येथील तालुका कृषी कार्यालयामध्ये आहोत आपल्यासोबत कृषी अधिकारी कंगारच्या स्वाती बंडू केले मॅडम आहे ते आज पत्रकारांशी वार्तालाप करत आहेत तालुक्यामध्ये म्हाडीपेटी असेल पोखरा असेल पीएम किसान असेल फळबाग लागवड असेल किंवा प्रमाणित बियाणी असेल किंवा शेतकऱ्यांचा आजचा पीक विमा असेल प्रजन्यमान मान असेल आणि शेतकऱ्यांच्या इतर काही शासकीय योजना असतील त्याबद्दल त्या आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रासाठी माहिती देत आहेत आपण त्यांच्याच शब्दात ऐकूया आणि जाणून घेऊया कृषी कार्यालय बद्दल माहिती देत आहेत आपला परिचय द्या आणि आपल्याकडे काय शासनाच्या योजना आहेत कशा पद्धतीने राबवल्या जातात याबद्दल आम्हाला माहिती द्या महाराष्ट्राला पुढे नमस्कार मी स्वातीते प्रभारी तालुका कृषी अधिकारी कंधार कंधार तालुका कृषी अधिकारी कार्यालया अंतर्गत विविध योजना राबवल्या जातात त्याबद्दल मी आपणास थोडक्यात माहिती सांगत आहे पहिले महाडीबीटी अंतर्गत विविध योजना राबवल्या जातात यामध्ये प्रथम येणार प्राधान्य या तत्वावरती या वर्षीपासून विविध योजना राबवल्या जात आहेत त्यामध्ये असेल प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना यामध्ये ठिबक व तुषार सिंचन या अंतर्गत विविध Uh, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना आपण योजना देत हो, आहोत तसंच स्टेट ऍग्रीकल्चर मॅकनायझेशन असो uh, किंवा सबमिशन ऑन ऍग्रीकल्चर मॅकनायझेशन या अंतर्गत विविध शेतीसाठी जी उपयुक्त अवजारे असतील कि विविध यंत्र असतील यांचा आपण आपण लाभ देत असतोय पुन्हा नंतर प्रधानमंत्री पीएम किसान योजना आहे पीएम किसान योजनेअंतर्गत सर्व तालुक्यातील कृषी बांधवांना मला एकच विनंती करायची आहे की एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जे शेतकऱ्यांना वारसा हक्काने जमीन प्राप्त अशा सर्व सीएसी सेंटर वरती जाऊन आपला पीएम किसान साठी सेल्फ रजिस्ट्रेशन अंतर्गत नोंदणी करून घ्यावी पुन्हा कृषी विभागातील ज्या काही योजना असतील सर्व त्या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी सर्वांनी शेतकरी ओळखपत्र काढणं गरजेचं आहे सर्वांना माझी कळकळीची विनंती की सर्व शेतकऱ्यांनी अंतर्गत ओळखपत्र काढून घ्यावा तर कृषी कार्यालयाकडून फळबागेसाठी दोन योजना राबवल्या जातात त्यामध्ये भाऊसाहेब खुनकर योजना असेल आणि ही आर योजना भाऊसाहेब खुनकर अंतर्गत आम्ही आमच्या प्रत्येक सहाय्य कृषी अधिकाऱ्यांना आम्ही टार्गेट दिलेलं आहे प्रति सहाय्य कृषी अधिकारी पाच हेक्टर लागवड करण्याचं टार्गेट दिलेलं आहे शेतकऱ्यांसाठी त्यांच्या कार्यक्षेत्रात अंतर्गत असणाऱ्या पुराणभ असतील असतील त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही माहिती जी देत आहे सर्वसाधारण आमच्या तुमच्या तालुक्याची कन्ना तालुक्याची सर्वसाधारण भौगोलिक परिस्थिती काय आहे कुठलं क्षेत्र कसं आहे कशाबद्दल आहे त्याच्याबद्दल साधारणतः जे भौगोलिक क्षेत्र आहे ते टोटल एक्शी एक एक हजार एकोणनव्वद हेक्टर हे टोटल भौगोलिक क्षेत्र आहे भौगोलिक क्षेत्रापैकी जवळपास हेक्टर हे टोटल लागवडी खालील क्षेत्र आहे आणि हे अडुसष्ट हजार तीनशे एक हेक्टर हे क्षेत्र सध्या अन्न खरीप अंतर्गत प्रस्तावित केलेलं के आहे त्यामध्ये सोयाबीन मध्ये सध्या टोटल तेवीस हजार सहाशे हेक्टर सोयाबीनची लागवड झालेले आणि कापसा अंतर्गत बावीस हजार नऊशे हेक्टर जवळपास लागवड झालेले पोखरा हे योजना आहे तर पोखरा नेमकं काय आहे आणि त्याचा शेतकऱ्याला त्या योजनेअंतर्गत समावेश शेतकरी झाला त्याला लाभ द्यायच्या सरोबर मग त्यांना लाभ कसा घेतला पाहिजे त्याच्या कंडिशन काय असाव्यात त्याला जमीन किती असावी आणि तो कशा पद्धतीने आपल्या कार्यालयाकडून लाभ दिला तर पोकरा अंतर्गत सध्या आपल्या तालुक्यामध्ये ना टोटल तीस गाव सिलेक्ट झालेले आहेत सध्या सूक्ष्म नियोजन ग्राम कृषी विकास समिती अंतर्गत सहाय्यक कृषी अधिकारी यांनी सूक्ष्म नियोजन आराखडा तयार केलेला आहे आता पोक्रा अंतर्गत भाडी पिटी मध्ये जेवढ्या योजना दिल्या जातात त्यामध्ये जे आपण अनुदान देतो ते जवळपास पन्नास टक्के काही म्हणजे स्मॉल आणि मार्जिलर फार्मर आहेत त्यांना पन्नास टक्के आणि बाकी त्यांना चाळीस टक्केच्या आसपास आपण अनुदान देतो परंतु कोपरा अंतर्गत जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांना जास्त अनुदान दिलं जात जवळपास ऐंशी टक्के पर्यंत अनुदान मोस्ट ऑफ मध्ये आहे सर्व शेतकऱ्यांना म्हणजे प्रत्येक योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर प्रत्येक योजनेला वेगवेगळ्या वेग वेग कंडिशन आहेत त्या कंडिशन नुसार शेतकऱ्यांना त्यामध्ये लाभ घेता येतो मॅडम त्यामध्ये शेतकऱ्याची आर्थिक क्रांती व्हावी त्याची क्रांती व्हावी त्यांचं आर्थिक ध्येय सुधारावं यासाठी नगदी पिकांच्या काही कापूस आहे हळद आहे तर जास्तीत जास्त नगदी पिकांमध्ये म्हणजे आता नगदी मधले आपल्यात कापूस पीक का आहे कापसा अंतर्गत जवळपास टोटल तेवीस हजार नऊशे हेक्टर क्षेत्र आहे आणि हळदी अंतर्गत जवळपास नऊशे तीन हजार नऊशे हेक्टर क्षेत्र लागवड आहे सध्या मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकं न करता हे नगदी पिकांकडे वळावं हो। आणि नगदी पिके तसेच फळबाग आणि फळबाग लागवड आहे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फळबाग लागवड केली पाहिजे या या थ्रू शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो भौगोलिक दृष्ट्या विचार केला पण इथली जी उपजाऊ फर्टिलायझर पॉवर जी जमिनीचा उपजाऊ शक्तीचा जो ताकद आहे पर्याय तुम्हाला काय म्हणाल त्याच्यामध्ये सॉईल एक्झामिनेशन असते तुमचे जे माती परीक्षण वगैरे तुम्ही करताय तर ही आमच्या तुमच्या तालुक्यातली माती कसले कोणत्या फळबागेच्या क्वालिटीला कमी दिवसामध्ये जास्तीच उत्पन्न देणारी किंवा कुठली फळबाग फळबाजी उगेल असं वातावरण आपल्या तालुक्यात आहे आणि शेतकऱ्यांना कुठल्या फळबाजीचा फायदा घेतला पाहिजे शेतकऱ्यांनी म्हणजे कंधार तालुक्यातील जी जमीन आहे मोस्टली हे सीताफळ लागवडीसाठी आणि आंबा लागवडीसाठी चांगले त्यामुळे शेतकऱ्यांनी या माझे सासू किंवा या योजनेचा लाभ घेऊन जास्तीत जास्त लागवड करावी शेतकऱ्यांच्या विकासाबद्दल आपण चर्चा केला खूप छान माहिती आपण महाराष्ट्राला देत आहेत तालुक्यातील शेतकऱ्यांना देत आहेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप माहिती देत आहेत आणि असा प्रश्न पडतो की शेवटी अधिकारी कर्मचारी म्हणजे की कुटुंब आलं सुख आलं दुःख आलं आणि अडचणी ह्या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना एक महिला कृषी अधिकारी म्हणून तुम्ही ध्येय पेलावत आहे हे पेलावत असताना आपल्याकडे ऑफिशियल आणि फिल्डवरचा एकूण स्टॉक किती आहे एकूण किती जागेला आपल्याकडे मान्यता आहे किती जागा भरलेल्या आहेत आणि आपल्याकडे जागा पद किती रिक्त आहे सर टोटल आमच्या कन्नड तालुका कृषी अधिकारी कार्यालयात साधारणतः त्रेसष्ट पद मंजूर आहेत ओव्हरऑल सगळे त्यामधले फिल्डवरचे मंडळ कृषी अधिकारी टोटल तीन पद आहेत ती तीन पैकी एक पद रिक्त आहे सध्या सहाय्य कृषी अधिकारी यांची छत्तीस पद येते छत्तीस पद भरलेले ती आणि उपकृषी अधिकारी यांचे सहा पद आहे सहाची सहा पद भरलेले ती बाकी टोटल ऑफिस टोटल चौदा पद रिक्त आहेत सध्या हा चौदा पदाचा रिक्त पदा पदाचा एक महिला कृषी अधिकारी आणि तालुक्याचं एवढं मोठं क्षेत्र हे बघता जे तुम्ही चार वर्षी कसरत करताय आपली ड्युटी करताय तो आपण कामं भागवताय तर आज घडीला तुमच्याबद्दल तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये एक आहे तुमच्या कार्यालयाबद्दल कार्यालय म्हंटले की थोडस चिंता किंवा एखादा काळजीचा विषय किंवा एखाद्याचा समज गैरसमज असू शकते पण जनरली ऐंशी टक्के लोकांमध्ये कृषी कार्यालयाच्या बद्दल या तालुक्या कार्यालयाच्या बद्दल मानसिकता समाधान समाधान मानसिकता आहे पण तरी याला बेस्ट मध्ये बेस्ट देण्याचा कसा प्रयत्न करता तुम्ही हे कसं फेलता तुम्ही सर ऑफिस स्टाफ जेवढा आहे तेवढ्या सर्व स्टाफ मार्फत आम्ही सगळ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत तो पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो आता खरीप मध्येच खरीप पूर्व हंगाम बैठक आम्ही आमच्या छत्तीस सहाय्य कृषी अधिकारी आणि सहा उपकृषी अधिकारी यांच्या मार्फत जवळपास सोळाशे गाव बैठका आम्ही घेतलेल्या आहेत त्या सर्व गाव बैठका अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या वेग जेवढ्या योजना आहेत आमच्या कृषी विभागाच्या त्या सगळ्या योजनांची माहिती आम्ही सर्व कृषी शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न केलेला आहे शेवटचा प्रश्न की जो महाराष्ट्रातल्याच नव्हे मी म्हणतो देशातल्या एक वेगळ्या कॅटेगरीच्या शेतकऱ्यातल्या मनातला प्रश्न आहे मी तुम्हाला विचारतो आणि योगायोगाय या तालुक्यातून तुम्ही महिला तालुका महिला कृषी अधिकारी म्हणून ही जेअर सांभाळताय तर तुमच्या तालुक्यातल्या महिला शेतकऱ्यांबद्दल विशेष काय योजना आहेत आणि तुम्ही कशा राबवणार रा आहात शेवटचा प्रश्न महाराष्ट्राला कोणत्या महिलांबद्दल आपल्या काय अभिवाय सर uh, महिलांसाठी uh, पीएफ अंतर्गत uh, सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत विविध आपण uh, हे यंत्र देत असतोय त्या अंतर्गत मला असं वाटते की महिलांनी जास्तीत जास्त पापड तयार करण्या किंवा शेवाळ्या तयार करण्याची जी यंत्र आहे ती आपण देत असतोय जास्तीत जास्त आम्ही गाव बैठका अंतर्गत पण आम्ही सर्व सहाय्य पुरुष अधिकारी यांना आहे की सगळ्यांनी महिलांचे अर्ज घेऊन

पडणू देवी मॅडम या कृषी अधिकारी कृषी कार्यालय आहेत आणि त्या महिला कृषी अधिकारी आहेत त्यांनी भारत न्यूज मराठीने विचारलेल्या अनेक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर महिलांच्या प्रश्नावर विविध योजनेच्या प्रश्नावर दिलखुलासपणे अशी माहिती दिलेली आहे या माहितीचा फायदा शेतकऱ्यांना पीक पिकासाठी फळबागेसाठी नगदी पिकांसाठी होणार आहे त्यांनी त्याचबरोबर असं आव्हान केलेलं आहे त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांना की एकतीस जुलैच्या सर्वांनी पीक विमा केला पाहिजे पीक विम्यामध्ये महिला शेतकरी असतील युवा युवा आणि शेतकऱ्यांची तारखेमध्ये एकतीस जुलैच्या विमा हा भरला पाहिजे आणि विम्या विमा भरल्याची तशी पावती आपण जपून ठेवली पाहिजे असं आव्हान त्यांनी आज या माध्यमातून केलेलं आहे त्या युवा कृषी अधिकारी म्हणून बघत असताना त्यांनी महिलांच्या धोरणाबद्दल शासनाने कोणत्या योजना राबवलेल्या आहेत त्याच्यात इतिहास असेल भाऊसाहेब कुंडकर नावाची फळबागेची योजना असेल खोकरा असेल महाडी बेटी असेल अशा योजनांची सविस्तर अशी माहिती दिलेली आहे परंतु स्वाती बंडखेरे मॅडम यांनी सांगताना या ठिकाणी मात्र एक त्यांच्या मनात राहिलं नाही ते त्यांनी ओपन केलं आणि ते अगदी खरं होतं इथं या ठिकाणी या कार्यालयाला जवळपास सदुसष्ट जागांची मान्यता आहे पण शासनाच्या कुठल्या तरी धोरणामुळे किंवा शासनाच्या कुठल्या अडचणीमुळे या ठिकाणी चौदा पद रिक्त आहेत तरी एक कृषी अधिकारी म्हणून चौदा जागा रिक्त असते वेळी फील्ड आणि ऑफिस मंडळ कार्यालय हे सांभाळत सांभाळत हे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी त्या आटोका प्रयत्न आहे तो, तो स्टॉप आहे ते पद आणि ते अधिकारी घेऊन हे करण्याचा प्रयत्न करत आहेत मॅडम आमच्याशी बोलला आपले खूप खूप आभार धन्यवाद